बाळांनो, जीवनाच्या वाटेवर चालताना थकवा येतो, कधी मन तुटतं, कधी आशा हरवते, कधी आपण स्वतःलाच कमी समजतो. पण मी तुम्हाला सांगायला आलो आहे, तुमच्या परिस्थितीपेक्षा मोठा आहे तुमचा आत्मा आणि तुमच्या आत्म्यापेक्षा मोठा आहे हा माझा हात, जो तुम्हाला धरून चालवतो. भीतीचे हजार रूप असतात, पण धैर्य एकच असतं, सत्य जाणणे. तुम्ही म्हणता, महाराज आमच्या आयुष्यात खूप अंधार आहे. बाळांनो, अंधार कुठे आहे? जिथे प्रकाश नाही तिथे अंधार असतो. म्हणजेच अंधार हा शत्रू नाही, तो फक्त प्रकाशाची कमतरता आहे. जेव्हा मनात प्रकाश येतो तेव्हा सत्य समजतं. जेव्हा देवावर विश्वास बसतो तेव्हा अंधार आपोआप पडतो. जशी सूर्याच्या प्रकाशाने रात्र मिटते, तशी माझ्या नामस्मरणाने भी तुमची भीती, दुःख, चिंता सगळं नाहीसं होतं. तुम्हाला जे बदलायचे आहे ते इतर नाहीत, तर तुमचे मन आहे. मन म्हणजे आरसा. जग असं दिसेल तुमच्या मनावर अवलंबून आहे. मन शांत असेल तर अडचणही संधी वाटते. मन अस्थिर असेल तर संधी ही अडचण वाटते. तुम्हाला दुःख देणारी परिस्थिती नाही, तुम्हाला दुःख देणारा विचार आहे. तो विचार बदलला की जग बदलतं. दररोज पाच मिनिटे माझे नाम घ्या, मन शांतीकडे जाईल. बाळांनो, तुम्ही पडता म्हणून मी दूर जात नाही, मी तर तुमच्याच मागे उभा असतो. खूप भक्त मला म्हणतात, महाराज आम्ही चुकलो, महाराज आम्ही तुटलो, महाराज आम्ही योग्य नाही. मी तुम्हाला सांगतो, मी परिपूर्ण लोक शोधत नाही, मी मनाने प्रामाणिक लोक शोधतो. तुम्ही चुकलात म्हणून तुम्ही माझ्यापासून दूर जात नाही. तुम्ही दुःखात असाल तर मी तुम्हाला अधिक जवळ घेऊन ठेवतो. जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुमच्या डोळ्यातील पाणी मी पुसतो. जेव्हा तुम्ही थकता तेव्हा तुमच्या खांद्यावर माझा हात असतो. जेव्हा तुम्ही हरलात असं वाटतं तेव्हा तुमच्या मागे मी उभा असतो. कष्ट म्हणजे शिक्षा नाही, कष्ट म्हणजे पुढच्या दरवाजाची तयारी. ज्या दिवशी समस्या येतात त्या दिवशी तुम्ही माझ्यावर रागवता, महाराज हे का घडतंय? बाळांनो, छोट्या ज्वाला मोठ्या दीपाला उजळवतात. लहान अश्रू मोठ्या ज्ञानाला जन्म देतात. लहान अडचणी मोठ्या चमत्काराचा मार्ग बनतात. जेव्हा शेतकरी जमीन नांगरतो तेव्हा जमीन तुटते, पण त्या तुटलेल्या जमिनीतच बीजांची वाढ होते. तुमच्या जीवनात जे काही तुटतं ते नवीन उगवणीसाठीच तुटतं. बाळांनो, तुम्ही मागता ते मी ऐकतो, पण तुम्ही तयार होता तेव्हा मी देतो. तुम्ही माझ्याकडे खूप प्रार्थना करता, पैसा, काम, नोकरी, शांती, नाती, पण तुम्हाला मिळण्यात वेळ लागतो, कारण मी तुम्हाला शिकवत असतो.
जर एखाद्या गोष्टीसाठी तुम्हाला थांबावं लागत असेल तर समजून घ्या, मी तुम्हाला योग्य वेळेची तयारी करवतो आहे. मी तुमच्या इच्छा उशिरा पूर्ण करतो, पण चुकीच्या रीतीने कधीच नाही. ज्यांचं मन मी सांभाळतो त्याला जग काहीही करू शकत नाही. जगात वाईट नजरा आहेत, वाईट विचार आहेत, वाईट लोक आहेत, पण ज्याची श्रद्धा खंबीर आहे, ज्याच्या मनात मी बसलो आहे, ज्यांचं मन नामस्मरणात रमलं आहे, त्याच्या आयुष्याला कोणी वाकवू शकत नाही. तुम्ही एकटे नाही, तुमच्याबरोबर माझी शक्ती आहे, तुमच्या मागे माझं रक्षण आहे, तुमच्या भोवती माझा कवच आहे. भिवू नका, मी आहे. जे गमावलं ते विसरा, जे येणार आहे त्याच्या तयारीत या. भूतकाळात कोण आहे ते सोडा, तुमच्यावर अन्याय कोणी केला विसरा, कोणी दुखावलं विसरा, कोण सोडून गेलं विसरा, कारण त्या लोकांनी तुमच्या प्रवासात राहायचं नव्हतंच. जे निघून गेलं त्याचा शोक करू नका, जे येणार आहे त्याचा आनंद मानायला शिका. प्रत्येक गमावण्यामागे मी एक देणगी ठेवलेली असते. तुम्ही धीर धरा, मी तुम्हाला मिळेलच. जग बदलण्याआधी स्वतःला बदला. तुमच्यात अशी शक्ती आहे की तुम्ही ठरवलं तर आयुष्याचा मार्ग सोडून बदलू शकता. रोज काही मिनिटे स्वतःला विचारा, आज मी कालपेक्षा चांगला झालो का? राग कमी केला का? प्रेम वाढवलं का? कुणाच्या कामी आलो का? स्वतःबद्दल कृतज्ञता ठेवला का? ज्यांचं अंतर्मन सुधारत जातं त्याचे आयुष्यही सुधारतं. धावताना पडाल पण थांबू नका. थकला तर माझ्या नावावर श्वास घ्या. जीवन हा धावण्याचा खेळ आहे. आज तुम्ही पडाल, उद्या उठाल, परवा धावायला सुरुवात कराल. कधी कधी वेग कमी होईल, काही हरकत नाही. वेग कमी झाला म्हणजे प्रवास संपला नाही. पडणे म्हणजे शेवट नाही, पडून उठणे म्हणजे सुरुवात आहे. मी तुमच्या प्रत्येक पावलावर आहे, तुम्ही चालत राहा. अखेरीस बाळांनो, तुम्ही जे शोधता ते माझ्यात आहे आणि मी जे शोधतो ते तुमच्या मनात आहे. तुम्हाला शांती हवी आहे, तुम्हाला ती माझ्या मनात नामात आहे. तुम्हाला शक्ती हवी आहे, ती श्रद्धेत आहे. तुम्हाला मार्ग हवा आहे, तो माझ्या कृपेने उघडतो. आणि मला तुमच्यात काय हवं आहे? साधं एक स्वच्छ हृदय, एक शांत बुद्धी आणि माझ्यावरील निशंक विश्वास. बाळांनो, तुम्ही महान आहात, फक्त तुमचं मन तुम्हाला सांगत नाही. आजपासून स्वतःबद्दल कमी बोलू नका. तुम्ही जसे आहात तसेच अनमोल आहात. तुम्ही संघर्षात आहात म्हणजे तुम्ही चुकीचे नाही, तुम्ही वाढत आहात. हीच खरी खूण आहे. जे लोक महान होतात त्यांच्या आयुष्यात देव आधी परीक्षा घेतो आणि नंतर चमत्कार दाखवतो. बाळांनो, तुमचा चमत्कार येत आहे, फक्त काही पावले बाकी आहेत. मी आहे, मी आहे, मी आहे तुमच्या प्रत्येक श्वासात. तुम्ही बिनधास्त जगा, मी तुमच्या मागे उभा आहे. तुमचे प्रश्न, तुमचे अश्रू, तुमची आशा सगळं मला माहीत आहे. तुमचा एक पाऊल श्रद्धेकडे, माझे हजार पाऊल कृपेकडे.
जय जय स्वामी समर्थ.